सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
वाचक मित्र हो, AI जिंका लाखोची बक्षिसे या स्पर्धेच्या मालिकेतील आज आपण कुपन क्रमांक 11चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी या स्पर्धेतील सर्व प्रश्नांच्या अचूक उत्तरांसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टला क्लिक करा आणि उत्तरे काळजीपूर्वक तपासून पहा. आजचं कुपन क्रमांक 11. प्रश्न: AI कशाला नवे रूप देते? कुपन क्रमांक 11, AI कशाला नवे रूप देते? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, शेती आणि माणूस. आणि पर्याय क्रमांक 1च्या समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. या स्पर्धेची प्रवेशिका 1 जानेवारी 2026ला प्रकाशित झाली. त्याचप्रमाणे प्रत्येक शाळेमधून, लोकमतच्या प्रत्येक कार्यालयातून, प्रत्येक विक्रेत्याकडे ती उपलब्ध आहे. ती तुम्ही आधी प्राप्त करून घ्या, कारण स्पर्धा पुढे गेल्यानंतर प्रवेशिका मिळाली नाही तर तुम्हाला या स्पर्धेत भाग घेता येणार नाही. तुम्ही आजही या स्पर्धेत भाग घेऊ शकता. चला तर सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. स्पर्धेत भाग घेऊया, लाखोची बक्षिसे जिंकूया. धन्यवाद.